तेज तारा फाउंडेशन व स्मार्ट इंडिया इन्स्टिट्यूट आयोजित मंगळागौर उत्साहात महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवून मंगळागौरी या खेळाचा आनंद साजरा. येवला शहरातील पृथ्वी लॉन्स या ठिकाणी महिलांसाठी मंगळागौर उत्सवाचं आयोजन तेजतारा फाउंडेशन व स्मार्ट इंडिया इन्स्टिट्यूटच्या वतीने जयदत्त काका होळकर यांच्या सहकार्यानं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी नवनिर्वाचित खासदार भगरे सर यांच्या सौभाग्यवती लक्ष्मीताई भगरे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच कापसे उद्योग समूहाच्या वतीने वंदनाताई कापसे, मीराताई कापसे या उपस्थित होत्या. कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. पारंपरिक वेशभूषा, मंगळागौर सादरीकरण, एक मिनिटमध्ये जास्त उखाणे अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. विजेत्या स्पर्धकांना वेदिकाताई जयदत्त होळकर यांच्या वतीने पैठणी साडी बक्षीस स्वरूपात देण्यात आली. बेस्ट ग्रुप डान्समध्ये सुहासिनी ग्रुप व बनशोड ग्रुप यांना प्रत्येकी 1100 रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आली आहे. तसेच उपस्थित महिलांमध्ये लकी ड्रॉ देखील घेण्यात आला. त्यातही वेगवेगळ्या प्रकारचे 20 बक्षिसं त्याचं वितरण करण्यात आलं आहे. महिलांनी या कार्यक्रमात उत्साहानं मंगळागौरीचा आनंद घेतला. ग्रामीण भागातील महिलांना रोजच्या दैनंदिन कामातून थोडासा विरंगुळा मिळावा या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केल्याचं तेजतारा फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट तेजश्री बिपिन लासूर यांनी सांगितलं आहे. तसेच वेदिकाताई जयदत्त होळकर यांनी देखील महिलांसाठी असे विविध कार्यक्रम आपण भविष्यात देखील आयोजित करू असं या प्रसंगी वेदिकाताई जयदत्त होळकर यांनी सांगितलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रमाचं व्यवस्थापन smart India institute core committee सदस्यांनी बिपिन लासुरे यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे.
तेजतारा फाउंडेशन आयोजित व स्मार्ट इंडिया इन्स्टिट्यूट संचलित मंगळागौर उत्सव 2024चं पृथ्वी लॉन्स या ठिकाणी भव्य असं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये जवळपास 700 ते 800 महिलांनी सहभाग नोंदवला आणि महिलांनी वेगवेगळे मंगळागौरचे उत्सवामध्ये सहभागी होऊन वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, उखाणा स्पर्धा, रॅम्पवॉक स्पर्धा यातही पारंपरिक वेशभूषा परिधान करून अगदी मनसोक्त आनंद लुटला. आणि या कार्यक्रमामध्ये महिलांनी खूप छान प्रकारचे असे बक्षिसं देखील लुटलेत. आणि या ठिकाणी सौ वेदिकाताई जयदत्त होळकर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी प्रत्येक महिलेला, उपस्थित प्रत्येक महिलेला नाकातील नथ आणि पायातील जोडवी हे असे सौभाग्य अलंकार देखील भेट म्हणून देण्यात आले.
आज येवला येथे पृथ्वी लॉन्स येथे मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं मंगळागौरचे विविध प्रकारचे खेळ, स्पर्धा, उखाणे स्पर्धा असे वेगवेगळे प्रकारचे गेम या ठिकाणी जयदत्त होळकर मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे तेजतारा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी हा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्या ठिकाणी येवला शहर व त्याचबरोबर इतर परिसरातील महिलांनी खूप छान प्रकारे रिस्पॉन्स दिला. प्रत्येक स्पर्धेमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झाल्या आणि ह्या येवल्यातली महिलांची मी खूप मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आदरणीय खासदार भगरे सर यांच्या सौभाग्यवती लक्ष्मीताई भगरे, त्याचप्रमाणे कापसे फाउंडेशनच्या वंदनाताई कापसे, शोभाताई कापसे यांची या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती लाभली. आजच्या कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच होता की महिलांनी आपल्या रोजच्या व्यस्त जीवनशैलीतून काही वेळ स्वतःसाठी घालवावा आणि त्यानिमित्तानं ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम कमी होत असतात. शहरी भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी होत असतात, परंतु ग्रामीण भागामध्ये मंगळागौर आणि त्याचे खेळ हे महिलांना माहीत नसतात. ते महिलांना माहीत पडावे आणि त्यांनी त्याचा आनंद घ्यावा ह्या उद्देशातनं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला खूप महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे तेज तारा फाउंडेशनच्या अध्यक्षा तेजश्रीताई लासुरे यांचेही खूप मोलाचे सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. त्यांचेही मी मनापासून आभार मानते.